महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या सभागृहामध्ये आपला प्रतिनिधी निवडण्यासाठी मतदान करायला जायचंय. आणि या सभेच्या निमित्ताने आपल्या सर्वांना विनंती करतो, आपण सर्वांनी मला दोन हजार एकोणीसलाही मतदान केलं, म्हणून पुन्हा एकदा मतदान करून आपण दोन हजार चोवीस ते एकोणतीस आपण काम करण्याची संधी उपलब्ध करून द्या. वीस तारखेला माझं एक नंबर बटन आहे, चिन्ह आहे घड्याळ. त्या घड्याळ चिन्हाचं बटन दाबून भरघोस मतांनी त्या ठिकाणी निवडून द्या अशी विनंती या निमित्ताने करतो. कारण दोन हजार एकोणीसला जे काही आपल्याला शब्द मी दिलेले होते, वचन जे दिलेले होते, त्याच्यातले बहुतांशी वचनं किंवा शब्द या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात असताना बरेचसे पूर्ण झालेले आहेत. बरेच प्रश्न आहे ते प्रगतीपथावर आहे आणि येत्या वर्षभरामध्ये ते मार्गी लागणार आहे. प्रामुख्याने आपल्या पाण्याचा प्रश्न आहे. आपण पाणी पुरवठा योजना मंजूर करून पाच नंबर तलावचं काम पूर्ण केलेलं आहे. आता तीन दिवसाआड पाणी येत आहे, तुमच्याकडे नाही येते ना अजून? तुमचं आता पाईपलाईनचं कनेक्शन होऊन तुम्हालाही तीन दिवसाआड पाणी चालू होईल. कधी होणार हो? थोडं दोन तीन दिवसामध्ये होईल. बॉल बसवायचं काम चालू आहे. तुमची चालू दोन तीन दिवसामध्ये होईल. पण भविष्यामध्ये आपल्या या परिसरामध्ये टाक्याची अडचण येणार आहे आणि म्हणून आपण एक टाकी मागच्या बाजूला मंजूर केलेली. इथं किती अंतरावर आहे? म्हणून पाण्याची अडचण भविष्य काळामध्ये लक्षात घेता ही टाकी आपण मंजूर केलेली, आपल्यापर्यंत आता पाईपलाईन येणारच आहे. आपला हा परिसर तसा माझ्या मते वर्ष दीड वर्षापासूनच इथं बांधकाम चालू झालेले आहे किंवा आपण सर्वजण इथे राहायला आलेले आहे. म्हणून नवीन परिसर आहे. असतील, स्ट्रीट लाईटचे प्रश्न असतील, या सर्वच गोष्टी आपल्याला टप्प्याटप्प्याने करायच्या आहेत. आपल्या इथे मंदिराचं काम होतंय, तिथेही आपण दहा लाख रुपये मंजूर केले, तेही काम आचारसंहिता संपल्यानंतर चालू होणार आहे.
मूलभूत प्रश्नांवर आपण काम केलेलं आहे, म्हणून आपल्याकडे या निमित्ताने जे काही प्रश्न आपण मागच्या पाच वर्षापूर्वी सांगितलेले होते त्याच्यावर काम केल्यामुळे आपल्याकडे काम पुन्हा करण्याची संधी या निमित्ताने मागतो. आपण एवढ्यावर न थांबता आपल्या रोजगारासाठी, आपल्या उद्योग व्यवसायासाठी भरभरून काम करण्याचा प्रयत्न या काळामध्ये देखील केलेला आहे. शहराच्या अनेक ठिकाणी व्यापारी संकुल मंजूर आहे, त्याचे कामही आता चालू होणार आहे. तसेच आपल्याकडे एम I D C एक मंजूर आहे, दुसरी एम I D C मंजूर करण्यासाठी देखील माझे प्रयत्न चालू आहेत. म्हणून उद्योग व्यवसाय येऊन आपल्याला रोजगाराच्या संधी कशा मिळतील, नुसते आपले तरुण नाही तर आपल्या माता भगिनी देखील आपल्याला रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी एम I D सीची मदत त्या ठिकाणी मिळणार आहे. जे काही व्यापारी संकुल होणार आहे त्याच्या माध्यमातून कुठला ना कुठला व्यवसाय आपल्याला करता येणार आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त संधी उपलब्ध करून देणं हे काम आहे. म्हणून सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण हे प्रयत्न या पाच वर्षामध्ये केलेले. एवढ्यावर आपल्याला थांबता येणार नाही, आपल्याला अजूनही कामं करायचे. आपल्याला भुयारी गटरची योजना आहे, भुयारी वीज वाहिन्यांची योजना आहे, परत रस्ता प्रकल्पाची योजना आहे. आपल्याकडे गोदावरी नदी आहे, तिथे घाट सुशोभीकरण असेल, तिथे जॉगिंग पार्क असेल, आपल्या परिसरामध्ये गार्डन असेल, आपल्या खेळाडूंसाठी क्रीडा संकुल असेल, या सर्व गोष्टी भविष्य काळामध्ये उभारायच्या आहेत. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, आपण पुन्हा एकदा मला काम करण्याची संधी उपलब्ध करून द्या. या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने मी निष्ठेने काम केलं, जे काही प्रयत्न केले ते प्रामाणिक केले, जे काही काम केलं त्याच्यावर श्रद्धा ठेवून काम केलं, आपल्या सर्वांचं जे काही अडचणी असतील, सर्व अडचणी आपण ज्या सांगितल्या त्या कमी कशा होतील यासाठी काम करत असताना सुरुवातीपासून ज्या अडचणी होत्या त्याच्यामध्ये कोविड असेल, या पाच वर्षामध्ये सरकार बदलण्याचं प्रमाण म्हणजे दोनदा सरकार बदलली, अशा अडचणी असताना देखील आपण भरभरून काम करण्याचा प्रयत्न या पाच वर्षामध्ये केलेला आहे. पुढे काही कोविड नाही, कुठली महामारी नाही, म्हणून आपल्याला पुढं चांगल्या पद्धतीने काम करायचंय. काल आपल्यामधले अजितदादांच्या सभेला जे लोक आले असतील त्यांनी ऐकलं असेल, तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडा मला निवडून आणायची. पुढची सर्व जबाबदारी त्यांनी त्या ठिकाणी घेतलेली. जो काही निधी लागेल, ज्या कामासाठी लागेल ते उपलब्ध करून देण्याची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. आणि मग आता आपली जबाबदारी आहे वीस तारखेला एक नंबर बटन चिन्ह, आवाज नाही आला का? निकाल तसा लागलेला आहे, आपल्याला मताधिक्य घ्यायचंय. निकाल लागलाय म्हणून आपण तुम्ही म्हणू नका नाही गेले तर काय फरक पडतोय मतदान, असं नको व्हायला. आपण सर्वांनी वीस तारखेला मतदानाला जावं आणि लक्षात ठेवावं, एक नंबर बटन चिन्ह घड्याळ. इथे किती लाडक्या बहिणी आहे, हात वर करा लाडक्या बहिणी, सगळ्याच लाडक्या बहिणी. काय थोडेफार राहिले असतील त्यांचे फॉर्म भरून घेऊ आपण. लाडक्या बहिणींनी ठरवलेलं आहे, लाडक्या भावांनी बाकीच्यांचं मतदान करून घ्यावं. या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांची मला मदत लागणार आहे. आपण सर्वजण मतदान करणार आहे, परंतु आपण सर्वांनी आपले नातेवाईक असतील, आपले मित्र असतील, मैत्रिणी असतील, आपल्या ओळखीचे लोक असतील, शहरामध्ये असतील, कुठल्याही भागात असतील, ग्रामीण भागात असतील, या सर्वांना आपण फोन करून माझ्या वतीने विनंती करा. आज पंधरा तारीख आहे, पाच दिवसांनी मतदान आहे. सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, वीस तर सोडून द्या, वीस तर मतदानातच जाणार आहे. आणि आजचा दिवसही गेला. चार दिवस आपण सर्वांनी माझ्यासाठी आपल्या नातेवाईक असतील, मित्र असतील, मैत्रिणी, या सर्वांना जे कोणी असतील, पाच असतील, दहा असतील, पंधरा असतील, वीस असतील, आपण सर्वांनी या चार दिवसामध्ये त्यांना फोन करून माझ्या माझ्या वतीने विनंती करा. मला खात्री आहे ते देखील आपल्याला त्या ठिकाणी पलीकडनं सांगतील आमच्याकडे देखील काही ना काहीतरी कामं झालेली आहे आणि म्हणून निश्चितपणाने ते देखील मला मतदान करण्यासाठी उत्सुक आहेत. पण तरी देखील आपण सर्वांनी फोन करावा एवढी विनंती करावी. पण सर्व माता भगिनी, सर्व बंधू या ठिकाणी उपस्थित राहिले.
त्या कॉर्नर सभेच्या निमित्ताने आपल्या सर्वांशी संवाद साधता आला म्हणून आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. हद्दवाढ भागामध्ये येतो, परिसर फार मोठा आहे, आपला परिसर मोठा आहे, इथे कामही भरपूर करण्याची गरज आहे. कारण की आता नुकतंच आपण शहरामध्ये आपण आलेलो आहे, शहरामध्ये बहुतांशी कामं आता झालेले, जे काही राहिलेले असतील आचारसंहिता संपल्यानंतर ते होणारच आहे. पुढचे पाच वर्ष काम करत असताना आपल्याला अजूनही निधी मिळणार आहे. जे काही कामं शहरामध्ये मंजूर आहे ते पुढचे एक वर्ष त्याचं काम चालू राहणार आहे. तिथं कामं संपून जातील तर राहिलेले फक्त तुमचेच काम आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडे जास्तीचा निधी अजून पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी मिळण्यासाठी आपण सर्वांनी मला त्या ठिकाणी मदत करावी एवढी विनंती या ठिकाणी करतो. वीस तारखेला एक नंबर बटन आणि चिन्ह घड्याळ याचं बटन दाबावं आणि तुमच्या हद्दवाढ भागाचा रेकॉर्ड करा. आपला मताधिक्य सर्वात जास्त आहे. तुमच्या हद्दवाढ भागातले जे काही बूथ असतील याचं रेकॉर्ड करा. रेकॉर्ड म्हणजे जास्तीचं मतदान कसं देता येईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करा एवढी विनंती या निमित्ताने करतो. पण सर्वजणांना त्याबद्दल आभार मानतो. आणि
त्याच्यापूर्वी जो आमचा एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न होता पाणी प्रश्न, तो पाणी प्रश्न दादांनी मार्गी लावलेला आहे, त्याबद्दल दादांचे मी पहिले आभार मानतो. आणि दुसरी एक महत्वाची, तेव्हा आमचं तर झालंच पाण्याचा प्रश्न, पण गावाचे पण पाणी प्रश्न त्यांनी चांगलं हे केलेले आहे, त्याच्यासाठी दादांचे पुन्हा एकदा आभार मानतो. आणि इथून पुढं कोपरगावचा चांगला विकास व्हावा यासाठी दादांना भरघोस मताने निवडून द्यावा हीच अपेक्षा करतो.
यांनी आमच्या अयोध्या नगरी नगरी परिसर व इथले आसपासचा जो पाणी प्रश्न मिटवलेला आहे त्याबद्दल आशुतोष दादांचे सर्वप्रथम आभार मानतो. आणि दादांमुळं आम्हाला या उन्हाळ्यामध्ये एक पाण्याचं रोटेशन पण भेटलेलं आहे. कायम तत्पर दादा आपल्या सगळ्यांसाठी अवेलेबल असतात. अशा दादांना आपण जास्तीत जास्त मताधिक्यांनी निवडून द्यायचं आहे आणि हे आपलं कर्तव्य आहे.
घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि सर्व महामानव महिला आणि पुरुषांना माझं त्रिवार वंदन. आणि आज या कॉर्नर सभेचे अध्यक्ष त्यांचं एक अभिनंदन आणि या तालुक्याचा ज्यांना विकासाचा ध्यास लागला असे आपले कोपरगाव तालुक्याचे लाडके आमदार आशुतोष दादा काळे यांचं सुद्धा या अयोध्या नगरीच्या नागरिकांच्या तर्फे मी स्वागत करते आणि त्यांचं अभिनंदन करते की त्यांनी ते आपली कॉर्नर मिटिंग घेतली. एक सांगायची गोष्ट म्हणजे अयोध्या नगरीमध्ये जेव्हा मी प्रथम निवडून आले त्यावेळेस इथल्या लोकांना पाण्याचा खूप प्रश्न होता आणि म्हणजे त्यांना पाणीच मिळत नव्हतं. पुष्पताई आणि आम्ही बऱ्याच वेळेस इथं बचत गटाच्या निमित्ताने यायचो, त्यांना आम्ही ते बोर देण्याचा पण पुष्पताईंनी खूप प्रयत्न केला, पण बोरला देखील पाणी लागत नव्हतं. त्या लोकांना पाणी मिळत नव्हतं. आपल्या खडकीचा सुद्धा पाण्याचा प्रश्न असल्यामुळं त्या लोकांचे खूप हाल होते. पण माझ्या कारकिर्दीमध्ये मग आम्ही ह्या महिलांनी पण खूप पाठपुरवठा केला. आम्ही पाठपुरवठा पाईपलाईनचं काम आम्ही त्यावेळेस केलं, तेव्हा अशोक दादा त्यावेळेस आमदार होते आणि त्यांच्या माध्यमातूनच ही सुरुवात केली होती पहिली पाईपलाईन घेण्याची आणि ते आम्ही पाठपुरावा पण केली. ते त्यावेळेस पगारे साहेब होते, त्यांनी पण आम्हाला खूप मदत केली. ते आता सध्या नाही खायत, पण मग त्या त्यापासून सुरुवात केली आणि आशुतोष दादांच्या काळात आपल्याला हे पाणी मिळालंय. कारण दादांनी पण जो निधी आणला एकशे एकतीस कोटी आणि चोवीस लाख वरती असा निधी तळ्याचं काम करण्यासाठी आणला. त्यांनी ते तळ्याचं काम फार मोठं केलं, कारण कोपरगावचा सर्व पाणी प्रश्न मिटवला आणि महिलांचा जो पाणी प्रश्न आहे तो त्यांनी महिलांच्या डोक्यावरचा हंडा खाली उतरवला आहे. कारण महिलांची खूप धावपळ व्हायची. हे दादांनी जेव्हा अमेरिकेत यायचे तेव्हा सुद्धा पाहिलं होतं आणि त्यांची पण इच्छा होती की मी या कोपरगावचं पाण्याचा प्रश्न मिटविल आणि त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे आपलं पाणी पुरवठा आपल्या कोपरगावला पाणी दिले.
आता खरेताई बरेच या विषयावर बोलल्या, त्याच्यानंतर अगोदर सरोवर पण बोलले. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की इथं पाण्याचा हा प्रश्न एकदम गौण होता. अयोध्या नगरी म्हटल्यानंतर आता हा कोपरगाव ग्रामीण हा पूर्वीचा एरिया होता, आता वाढीव हद्दीमध्ये आला. वाढीव हद्दीमध्ये आता नगरपालिकेमध्ये गेल्यामुळे याला बरेचशा सुविधा आता लागू झाल्या आणि या सुविधेच्या माध्यमातून माननीय आमदार माननीय आमदार आशुतोष दादांनी जो काही एकशे एकतीस कोटीच्या निधीतून सगळ्यात महत्त्वाचे अयोध्या नगरीचा पाणी प्रश्न सोडला. पाणी प्रश्न हा बऱ्याच आता इथं गायकवाड फॅमिली आहे, या गायकवाडमध्ये विनू गायकवाड, दिनेश गायकवाड हा माझ्याकडं ड्रम घेऊन पाण्याला यायचा, याला तिथं इतकी पाण्याचा प्रॉब्लेम होता. तर आज त्यांना पाण्याचा प्रश्न सुटल्यामुळे ही जनता इतकी म्हणजे पाण्याच्या संदर्भातून इतकी खुश झालेली आहे. तसेच आता या अयोध्या नगरीमध्ये रोड रस्ते, आता तो साईप्रभा नगरचा रोड देखील मंजूर झालेला आहे, त्याचं देखील काम चालू होणार आहे. तसं हा टाकळी रोड हा सुद्धा आता दादांनी मागं केलेला, आता पण त्याचं काम परत होणार आहे. या भागातून काही आमचे सगळे वस्ती प्रभाग असेल, आमच्या काळे पार्टीचे, आता मी काळे पार्टीमध्ये जवळजवळ माझे चाळीस वर्ष चालले. आता या प्रभागात कोपरगाव ग्रामीणमध्ये आम्ही सगळा इकडला मतदारसंघ हा काळे परिवाराला मानणारा वर्ग आहे आणि काळे कुटुंबाशी इथं म्हणजे जवळजवळ मानणारा मांढरे परिवार असेल, वडांगळे परिवार असेल, हे सगळे माननीय काळे परिवारांच्या जवळचे. आता इथं साईप्रभा नगरमध्ये बरेचसे आता नवीन मतदार आलेत, ते पण आता या माध्यमातून त्यांच्या पाण्याच्या सुविधा आणि रोडच्या सुविधा झाल्यामुळे ते सुद्धा आता दादांना मानणारा वर्ग आहेच.
मध्ये गावामध्ये सगळ्या प्रकारचे या सातवड भागामध्ये या प्रकारचे सगळे कामं चालू आहे. अतिशय या ठिकाणी आपल्याला वातावरण अनुकूल आहे. कुठल्या प्रकारची दादा काळजी करू नका. दादांना एक नंबरचं मत, दादांना एक नंबरचं मत द्या. एक नंबरचं मत म्हणजे नंबर एक, अनुक्रमांक एक, त्याच्यानंतर राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह आणि एक नंबरचे लीडने महाराष्ट्रामध्ये आपल्याला दादांना निवडून द्यायचंय, हे आपणास मी सांगतो. दादा बऱ्याच दिवसापासून गावामध्ये काही आता हे जे काही उमेदवार उभे, हे उमेदवार नाही नाही त्या गोष्टीचे आरोप करताय, नाही नाही त्या गोष्टीचे आरोप करताय. त्यांना मी एक सांगू इच्छितो, गांजाच्या झाडाने तुळशीला पावित्र्य शिकवायचं नसतं, पावित्र्य हे त्याच्या चरित्रातून दिसत असतं, हे त्यांनी निश्चित लक्षात ठेवावं. आणि आज परिस्थिती एवढी म्हणजे गंभीर असताना सुद्धा प्रतिकूल परिस्थितीत तुम्ही एवढा निधी खेचून आणला. एकशे एकतीस कोटीचा तळा असेल किंवा तीन ते साडेतीन हजार कोटी रुपयाचे काम असतील, हे तुम्ही अक्षरशः खेचून आणले. हे काय कोणत्या येड्या गाबाड्याचं काम नाही. एवढे मंत्री आहे, एवढे आमदार आहे, एवढ्यांमधून तो निधी ओढून आणणं हे काय सोपं काम नाही. आणि प्रत्येक गोष्टीला हे इकडं होऊन जाईल ते तिकडं होऊन जाईल अशा पद्धतीचं काम कुठं होत नसतं. आपण जो व्हिजन तुमच्या डोक्यामध्ये जे व्हिजन आहे ते खूप महत्वाचं आहे. हे गटरीचे कामं, रस्त्याचे कामं, पाण्याचे कामं हे होत राहतील, परंतु माता भगिनींच्या हाताला काम मिळावं या ठिकाणी दादांनी एम I D C मंजूर करून आणली, तर दादा त्याबद्दल तुमचे खूप खूप अभिनंदन करतो. कारण या ठिकाणी सर्व जे कोपरगावातले जे युवक वर्ग होते हे बाहेर जात होते कामानिमित्त, परंतु ते आता कामानिमित्त कोपरगावमध्ये थांबतील आणि इथल्या फॅमिली या खऱ्या अर्थाने सुखी होतील असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. गावामध्ये दादा काही वेळेस त्या ठिकाणी लोक विचारतात, यांनी काय केलं, तिने काय केलं. बोलण्याचा अर्थ असा आहे त्यांचा की गावामध्ये काय काम केलं दादांनी. बड़े बुजुर्गों ने कहा है कि कलयुग ऐसा आएगा, मेरे लिए क्या किया है ये बेटा बाप से पूछेगा. अशा परिस्थितीमध्ये आपल्या गावामध्ये कुणी काम केलं हे सगळ्या गावाला माहिती आहे. त्यांना मी एकच सांगतो, शेर का शिक शेर का शिकार नहीं किया जाता, राजा को दरबार में मारा नहीं जाता, बराबरी आपने बराबरी वालों से करना, बाप से खेल खेला नहीं जाता. धन्यवाद.
जे काही नियोजन, जे काही निधी या कोपरगाव शहरामध्ये आशुतोष दादांनी आणला त्याच्यामुळे हे सगळं सिद्ध झालेलं आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण सुज्ञ नागरिक आहोत.
आज कोपरगाव शहरामध्ये एक वेगळं आणि चुकीचं वातावरण तयार करण्याचं काम चालू आहे, एक विष पेरण्याचं काम चालू केलेलं आहे. विरोधकांनी या जाती धर्माच्या नावाखाली अनेक गोष्टी पसरवत आहेत. आपल्याला त्यांच्या कोणत्याही भूलथापांना बळी पडायचं नाही, कारण की जाती धर्मावर आपण एकमेकाशी भांडून आपल्या घरात दोन रुपये येणार आहे का? आपली प्रगती होणार आहे का? आपला विकास होणार आहे का? अजिबात नाही. याच्याने आपलं सर्वांचं नुकसान होणार आहे. म्हणून आपल्याला विकासाबरोबर जायचं आहे आणि विकास म्हणजेच आशुतोष दादा आणि आशुतोष दादाच म्हणजेच विकास, एवढं एक मूल मंत्र आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवून येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. मी आपल्याला एवढं शाश्वत करतो की पुढे येणाऱ्या काळामध्ये बऱ्याच योजना आशुतोष दादांच्या कल्पनेत आहे, त्या पूर्ण करण्याच्या दृष्टीने त्यांनी नियोजनही केलेलं आहे. म्हणून एक चांगला सुसंस्कृत नेता आपल्याला या कोपरगावातून विधानसभेवर पाठवायचा आहे आणि तो सुसंस्कृत नेता हे जे पंधरा जण जे काही बारा पंधरा जण जे उभे आहेत, आम्ही तर खरं संविधान मानणारे लोक आहोत. ज्यांनी कोणी फॉर्म भरलेले आहेत त्यांचा आम्ही आदर करतो, परंतु आपल्याला सर्वांना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे का कोणाची कॅपॅसिटी आहे काम करण्याची. कोणी या कोपरगावसाठी मागच्या चाळीस पन्नास वर्षापासून काम केलेलं आहे. आशुतोष दादांचे आजोबा असतील, स्वर्गीय काळे साहेब, अशोक दादा असतील, यांनी या कोपरगावची सेवा मागच्या चाळीस पन्नास वर्षापासून केली. काही उमेदवार सांगतात की आशुतोष दादांना आमदार करण्याच्या दृष्टीने मी या पक्षात घेऊन गेलो, या नेत्यांबरोबर त्यांची ओळख करून दिली. पण मी त्यांना सांगू इच्छितो, ज्या नेत्यांचं आपण नाव घेऊन भांडवल करत आहात त्या नेत्यांच्या मंत्रिमंडळात यांचे आजोबा म्हणजे स्वर्गीय शंकरराव काळे साहेब हे मंत्री होते. आणि त्यावेळेस आशुतोष दादा लहानपणी मी फोटो बघितलेला आहे का पवार साहेबांच्या मांडीवर ते त्यावेळेस बसलेले, त्याच्यामुळे त्यांची वेगळी ओळख करून देण्याची गरज आज तरी या समाजात कोणाला नाही. त्यांची स्वतंत्र ओळख या महाराष्ट्रामध्ये या काळे कुटुंबाने केलेली आहे. तर आपल्याला सर्वांना एवढीच विनंती आहे, बरेच मुद्दे आहेत पण आपल्याला प्रगती बरोबर जायचं आहे. मी मागाशी जसं सांगितलं, आपल्याला विकासाबरोबर जायचं आहे. विकासाचं दुसरं नाव म्हणजे आशुतोष दादा आणि आशुतोष दादा म्हणजेच विकास, एवढंच मूल मंत्र आपण येत्या वीस तारखेला डोळ्यासमोर ठेवून एक नंबरचं बटन आशुतोष दादांचा आहे. घड्याळ हे त्यांचं चिन्ह आहे. आपणा सर्वांना विनंती आहे, ते बटन दाबून आपण नुसता आमदार नाही तर भविष्यातील नामदार इथून निवडून द्यायचं आहे, एवढीच आपल्या सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
या कोपरगाव शहरामध्ये ज्या माणसांना आशुतोष दादांनी जवळ बसवलं त्याच लोकांनी पाठीत खंजीर खुपसायचं काम या कोपरगाव शहरात झाले. परवाची एक सभा बघितली दादा मी की सुरुवातीला माणूस साहेबांच्या पायापाशी बसला, नाटक केलं, थोड्या वेळ तिथे बसले आणि खूप शहराला आणि तालुक्याला आणि पूर्ण महाराष्ट्राला दाखवण्याची एक हे केलं का मी पायापाशी बसतोय बा. हळूच तिथून उठले आणि लगेच सोफ्यावर जाऊन बसले. कधी सोफ्यावर बसले कळलंच नाही, तिथून कधी डोक्यावर बसले कळणार नाही. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, या नाट नाटकी या गोष्टीला कोणी बळी पडू नका. फक्त एकच या कोपरगाव शहरामध्ये विकास करायचा असेल तर एकच पर्याय, फक्त आमदार आशुतोष दादा काळे. आणि येणाऱ्या वीस तारखेला तुम्ही आशुतोष दादांचं एक नंबरचं बटन दाबा. एक नंबरच्या बटन दाबल्यानंतर एक नंबरने आपल्याला कोपरगाव शहरात आशुतोष दादाला निवडून द्यायचं आहे. महाराष्ट्रामध्ये एक नंबर मताधिक्याने आशुतोष दादाला निवडून द्यायचं आहे आणि एक नंबर आपल्याला कोपरगाव शहर न्यायचं आहे, कोपरगाव तालुका मतदारसंघ न्यायचं आहे. या दृष्टिकोनातून आशुतोष दादांना येणाऱ्या
आपण विचारत होतो की ताई तुला पंधराशे रुपये आले का? कुणाला शाश्वती नव्हती की पंधराशे रुपये मला येतील. तर केवायसी कशी करायची, फॉर्म कसे भरायचे या अनुषंगाने दादांनी त्यांची ऑफिसेसचे माणसं आपल्या घरापर्यंत पाठवली. त्याच्यानंतर तहसील कार्यालयाच्या समोर आपले ऑफिसचे लोक कंटिन्यू बसलेले होते आणि त्यांच्याकडे तुम्ही भरून ते फॉर्म भरले, फॉर्म सबमिट केले, तुमचे रजिस्ट्रेशन नंबर तुमच्या मोबाईलला आले आणि तुमच्या मोबाईलला तुमचे पैसे जे शासनाचे होते ते मिळाले. त्यामुळे तुमची दिवाळी अतिशय चांगली गेली. यावेळेला पाहुणे आले, पाहुण्यांनी सुद्धा तुम्हाला सांगितलं असेल की या वेळेला आम्हाला कोपरगावमध्ये बदल निश्चित जाणवतो आहे. सांगितलं का नाही सांगितलं? त्या अनुषंगाने आपल्या मनाला विचारा की कोपरगाव बदलतंय, बदलतंय हे पाहुणे सांगतात. आपल्याला तर जाणवतच की कोपरगाव बदलतंय, पण ज्या वेळेला एखादा पाहुणे आपल्या गावात येतो, ज्या वेळेला तो आपल्याला सांगतो की कोपरगाव बदलतंय, तर खरंच कोपरगाव बदलतंय हेही आपण मान्य केलं पाहिजे. हे सगळ्या माग सांगण्याचा उद्देश हे एक आहे का या मागे विजन ठेवणारा जो माणूस असतो तो प्रमुख असतो. त्याचं एक लक्ष असतं, त्याचं एक उद्दिष्ट असतं की माझं गाव असं असावं, माझ्या जनतेचे जे प्रश्न आहेत ते संपलेले असावे. त्या अनुषंगाने आदरणीय दादांनी पाण्याचे काम केले, रस्त्याचे काम केले, आरोग्याचे काम केले. तुम्हाला अनेक मान्यवरांनी सांगितले की विकास कामं कशा कशा पद्धतीने झाले, हेही तुम्ही तुमच्या सगळ्या मैत्रिणी मैत्रिणींना सांगा आणि त्या दादांवर विश्वास ठेवून दादांचं कुठं काय आपला जो बॅलेट पेपर असतो खाली वर काही बघायचं नाही, एक नंबरचं बटन दादांचं आहे, पहिलंच बटन दाबा, बटन तुटलं तरी चालेल पण एकच नंबर दाबायचं आणि घड्याळाचं बटन दाबायचं.
या सरकारने लाडकी बहीण योजना असेल ती अत्यंत प्रभावीपणे राबवली. पूर्वीचं सरकार होतं आणि पूर्वी सरकार काँग्रेस सरकारच्या काळामध्ये असं बोललं जायचं, त्यांचे नेते सांगायचे की केंद्राने शंभर रुपये जर शेतकऱ्यासाठी पाठवले तर खाली फक्त दहा रुपये येतात. परंतु आज सरकारचं धोरण असं आहे की सरकारने शंभर रुपये जर दिले तर शंभर रुपये डायरेक्ट तुमच्या खात्यात जमा होतात. आपण बघितलं असेल, लाडकी बहीण योजना असेल, पीक विमा योजना योजना असेल. पीक विम्याच्या संदर्भात बोलायचं झालं तर पूर्वी एकरी सात हजार आठ हजार रुपये भरून पीक विमा आपण काढायचो, परंतु ज्या खाजगी कंपन्यांना आपण पीक विम्याचं काम द्यायचो तर शेतकऱ्याला पैसे मिळत नसायचे. परंतु सरकारने त्या गोष्टीचा अभ्यास केला आणि दूरदृष्टीने शेतकऱ्याला फक्त एक रुपयात पीक विमा योजना योजना दिली आणि पीक विम्याचे पैसे शेतकऱ्याच्या डायरेक्ट खात्यामध्ये येतात. हे शेतकऱ्यांसाठी काम केलेलं आहे. मग केवळ शहरी भागासाठी नाहीच तर या सरकारने या ग्रामीण भागासाठी सुद्धा शेतकऱ्यांसाठी काम केलेलं आहे. सांगण्याचा उद्देश, आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये एकशे दहा वर्ष जुने असे गोदावरीचे कालवे होते, ते ब्रिटिश काळात बांधले गेले होते. त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या ज्या व्यतिरिका असतात त्याची दुरुस्ती नव्हती, पाण्याचा अपव्यय व्हायचा. एकदा पाणी तिथून दारणेतून सुटलं की टेलपर्यंत जाताना पाण्या पाणी शेतातनं जाता कुठंतरी ते नाल्याला वाहून जायचं आणि शेतकऱ्याला पाणी नसायचं. मग शेतकरी रात्रभर जागा राहायचा, पाणी येत नसायचं, वणवण व्हायची. मग दादांनी त्यासाठी साधारण तीनशे कोटी रुपये या कालव्याच्या दुरुस्तीसाठी दुरुस्तीसाठी मंजूर करून आणले. मग शेतकऱ्याचे ते दुरुस्तीचं काम आता चालू आहे आणि निश्चितपणानं जे पाणी वायाला जायचं ते पाणी आता शेतकऱ्याच्या शेत ते थेट शेतामध्ये जाणार आहे. या सगळ्या ही दूरदृष्टी दादांची आहे की शेतकरी सुद्धा आपला सुधारला पाहिजे, कारण की आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. आपल्या देशाचा जीडीपी हा कृषी क्षेत्रावर अवलंबून आहे आणि जर कृषी क्षेत्र जर व्यवस्थित चाललं तर निश्चितपणानं प्रत्येक नागरिकाला काम मिळतं, व्यवसाय वृद्धिंगत होतात.
या शहराचा कायापालट करण्यासाठी दादाने अहोरात्र मेहनत घेतली आहे. आणि खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा काहीच समजत नव्हतं. तुमच्या अयोध्या नगरीला जर यायचं ठरलं तर किती भयंकर परिस्थिती होती. हा टाकळी रोड जो होता किती भयंकर खड्डे होते त्याला, परंतु दादाच्या माध्यमातून या रस्त्याचं सुद्धा काम झालं आणि शहरातले जेवढे मेन मेन रस्ते असतील त्या रस्त्यांचं काम होऊन गल्लोगल्ली पेवर ब्लॉक असतील याचं सुद्धा दादांनी काम केलंय. यासाठी आपल्याला असा आमदार, व्हिजन असलेला आमदार पुन्हा प्रचंड बहुमताने निवडून द्यायचा आहे. यासाठी आपण सर्वांनी आपले नातेवाईक असतील, मित्र परिवार असेल, या सर्वांना आपण विनंती केली पाहिजे की होतकरू आमदार, आपल्या सर्व प्रश्नाची जाण असलेला आमदार या कोपरगावसाठी लाभलेला आहे. आणि म्हणून आपल्याला आपण मागच्या वर्षी आमदार केलं, आता या वर्षी आपल्याला नामदार करायचं आहे, कारण या कोपरगाव शहरामध्ये आपल्याला लाल दिव्याची गाडी आली पाहिजे.
आतापर्यंत सर्वांनी गावातले कामं सांगितले, पण अयोध्या नगरी भागामध्ये दादांनी जसे निवडून आले तसे पलीकडल्या अयोध्या नगरी त्याच्यामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवला, या भागातले पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवला. याच्यामध्ये आता वाल टाकायचे काम चालू आहे आणि ते लवकरात लवकर काम पूर्ण होईल आणि ह्या पण अयोध्या नगरीतल्या भागातील लोकांना पाणी भेटेल. तसेच आमदार आशुतोष दादांनी आपल्या इथे राम मंदिराचं जे काम चालू आहे त्याला दहा लाखाचा सभा मंडप पण दिलेला आहे. एवढे सर्व कामं दिले असतात आमदार आशुतोष दादांना आपण सर्वांनी जास्तीत जास्त मतांनी विजयी करावं ही आपणास नम्र विनंती करतो.